नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. विरोधी पक्षनेते लोकसभेमधले राहुल गांधी हे कसे म्हणजे सराईत गुन्हेगारासारखे सराईत खोटे बोलणारे कसे आहेत आणि त्यांनी वारंवार सावरकरांची जी बदनामी चालवली त्याच्यावरती त्यांचे कान उपटलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने. आणि ह्याच काळात सावरकरांची बदनामी केली, आमच्या कुटुंबाची बदनामी केली म्हणून सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी Pune मध्ये फौजदारी खटला दाखल केला त्यांच्या विरोधामध्ये. आणि त्याच्या बाबतीमध्ये राहुल गांधी कसा वेळ काढूपणा करतायत हा मुद्दा आता काल सर्वोच्च त्या न्यायालयाच्या समोर आला. म्हणजे बदनामीचा खटला कुणाला दाखल करता येतो की जो त्याचा प्रत्यक्ष काय म्हणता येईल त्याला नातेवाईक आहे, ब्लड रिलेशन, रक्ताचा नातेवाईक. सगळ्यात पहिला मुद्दा असा होता की सात्यकी सावरकर हे सावरकरांचे रक्तचे नातेवाईक आहेत का, तर तो त्यांनी सिद्ध केलं. सावरकरांचे बंधू जे होते नारायणराव सावरकर, त्यांचे जे चिरंजीव होते अशोक सावरकर, सात्यकी सावरकर त्यांचे चिरंजीव आहेत. सात्यकी सावरकरांनी कोर्टाच्या समोर सगळे पुरावे देऊन आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचे रक्ताचे नातेवाईक कसे आहोत हे सिद्ध केलं. सावरकरांचा जो काही बदनामीचा डाव कट अतिशय विकृत मानसिकतेतून हे सगळे काँग्रेसवाले चालवतात, त्याचा आम्हाला त्रास होतो आणि हे खोटारडेपणा करतायत ते म्हणून त्याच्याविरुद्ध त्यांनी बदनामीचा खटला दाखल केला. ह्यांनी पहिला आक्षेप काय घेतला वेळ काढूपणा काढायचा म्हणून, ह्यांनी सिद्ध करावं की हे त्यांचे रक्ताचे नातेवाईक आहेत का. दुसरं हे सिद्ध करावं की ते जे काही कोर्टामध्ये सांगतायत ते खरंच सांगतायत की नाही. म्हणजे आता प्रत्यक्ष न्यायालयाने हे निरीक्षण काल नोंदवून फटका दिलेला आहे राहुल गांधीला की हा जर वेळ काढूपणा तुम्ही करणार असाल तर हे इथून पुढं चालणार नाही. अजून म्हणजे जे काही कडेलोट झाला 2 दिवसापूर्वी त्याच्यामध्ये, तर सात्यकी सावरकरांच्या आईकडची काय वंशावळ आहे ते सांगा असं त्यांनी सांगितले. म्हणजे ह्यांना काय सांगायचं माहिती का, नथुराम गोडसे यांचे जे बंधू होते गोपाळ गोडसे, गोपाळ गोडसे यांच्या नात्यामध्ये ह्यांची आई कशी आहे आणि ह्याच्यातून ह्यांचे संबंध गोडसेशी कसे जुळतात हे यांना त्या निमित्तानं समोर आणायचे. प्रत्यक्षामध्ये हा जो विवाह झाला हा सावरकरांच्या मृत्यूच्या नंतरची गोष्ट. म्हणजे सावरकर जेव्हा हयात होते तेव्हा सावरकरांचं आणि गोडसेंचं कुठलंही नातेबंध नव्हता. दुसरी गोष्ट, हा जर नातेबंध पुढच्या पिढीमध्ये असेल तर त्याचा आधीच्या पिढीच्या कुठलाही संबंध येत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो आता मुद्दा समोर आलेला आहे, बदनामीचा खटला त्याचे नातेवाईक किंवा प्रत्यक्ष तो व्यक्ती दाखल करू शकतो. याच्यामध्ये सात्यकी सावरकरांनी आपण सावरकरांचे नातू आहोत हे सिद्ध केले. मग आता अडचण काय आली?
न्यायालयाच्या सुद्धा हे लक्षात आलं की राहुल गांधी आणि त्यांचे सगळे पंटर जो काही वेळ काढूपणा करत आहे तो ठरवून ठरवून चालू आहे. म्हणून प्रत्यक्ष या खटल्यामध्ये हे निरीक्षण न्यायालयाने नोंदवलेलं आहे की इथून पुढे त्यांच्या वकिलाला त्यांनी तंबी दिलेली की इथून पुढे तुम्हाला अशा पद्धतीचे अर्ज करता येणार नाहीत की जे आता आम्ही स्वीकारणार नाहोत, तुम्हाला वेळ काढूपणा करता येणार नाही. प्रत्यक्ष तुम्ही येऊन एकतर गुन्हा कबूल केला, माफी मागा, विषय मिटेल जर त्यांनी माफी दिली तर, अन्यथा दुसरं मला गुन्हा कबूल नाही म्हणून हे सांगा, मग पुढे गोष्ट जाईल. ह्यापूर्वी सुद्धा भिवंडीच्या कोर्टामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महात्मा गांधीच्या हल्ल्यामध्ये कसा त्याचा हात आहे असं त्यांनी केल्याच्या नंतर एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी भिवंडी कोर्टात गुन्हा दाखल केलेला राहुल गांधीच्या विरुद्ध. तिथेही राहुल गांधी असेच अडकलेले होते. शेवटी त्यांनी टाळाटाळ केली. प्रत्यक्षामध्ये त्यांना भिवंडीच्या त्या कोर्टामध्ये येऊन स्वतः त्या न्यायालयाच्या समोर तुमचं म्हणणं मांडावंच लागलं शेवटी, जितकी टाळाटाळ ह्यांनी केलेली होती. हेराल्डच्या प्रकरणामध्ये सुद्धा किंवा सुरतच्या कोर्टामध्ये जेव्हा त्यांनी मोदी सगळे चोर आहेत असं म्हणल्याच्या नंतर ते तर ते घांची तेली म्हणून जी जमात आहे त्यांनी खटला दाखल केला राहुल गांधीच्या विरोधामध्ये की त्यांनी आमचा अपमान कसा केला नाही. तेव्हाही राहुल गांधीला Pune च्या न्यायालयात त्या सुरतच्या कोर्टामध्ये हजर राहावं लागलेलं होतं. तुम्ही प्रत्येक वेळी बघा, गांधी कुटुंब स्वतःला भले इकडं म्हणताना संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान खतरे में म्हणायचं, ते लाल पुस्तक हातामध्ये मिरवायचं आणि प्रत्यक्षामध्ये कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आपण कसे आहोत हेच हे खानदान सिद्ध करत आलेले. मग ते रॉबर्ट वाड्रा असो, प्रियंका वाड्रा असो, सोनिया गांधी असो किंवा राहुल गांधी असो, ह्यांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायला आवडत नाही. हे न्यायालयामध्ये होईल तितकी टाळाटाळ करून पुढं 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 विषय ढकलत राहतात किंवा तारखाही करत राहतात. अक्षरशः हेराल्डचा खटला तर हे प्रत्यक्ष सरकारमध्ये होते, मनमोहन पंतप्रधान होते तेव्हा सुरू झालेला आहे 2013ची गोष्ट. म्हणजे भाजपनी दाखल केलेला खटला नाहीये हा. सुरतचा खटला, भिवंडीचा खटला आणि आता तिसरा Pune चा खटला. सावरकरांच्या नातेवाईकांनी सावरकरांच्या बदनामीचा हा खटला राहुल गांधीच्या विरोधामध्ये लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो पहिला महत्त्वाचा भाग असतो तो त्यांनी सिद्धही केलेला आहे. हा जो बदमाशपणा राहुल गांधी आणि त्यांच्या सगळ्या त्यांच्या कुटुंबाचा आहे आणि त्याहीपेक्षा त्यांना पाठिंबा देणारे आजही त्याची बाजू घेतात. सावरकरांची तुम्ही बदनामी करता आहात, त्याला पुरावा काय आहे? आणि तुम्हाला हा असं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यांचे कान उपटलेले आहेत मागच्याच प्रकरणामध्ये. तुम्ही सावरकरांच्या बाबतीमध्ये माफीवीर किंवा असे शब्द वापरू शकत नाहीत, पुन्हा जबाबदारी नाही करा, पुन्हा जर असं वागलात तर बघा ही तंबी दिलेली आहे. आणि आता ह्या कुटुंबाने दाखल केलेला हा खटला आहे. राहुल गांधी आणि त्यांचे जे सगळे समर्थक आहेत त्या पंटरांनी हे पहिले सांगावं की तुम्ही कायदा मानता की नाही, का राहुल गांधी आणि ते सगळं कुटुंब कायद्यापेक्षा वेगळं आहे?
जर तुम्हाला कायदा मानायचा असेल तर ह्या कायद्याप्रमाणे तुमच्यावरती हा जो बदनामीचा खटला दाखल झाला आहे त्याला तोंड द्यायला तुम्हाला प्रत्यक्ष Pune च्या फौजदारी न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे. तुम्ही कितीही टाळाटाळ केली तरी तुम्ही त्याच्यापासून वाचू शकत नाही. आताही तुम्ही सात्यकी सावरकरांची बदनामी करण्यासाठी म्हणून त्यांची वंशावळ त्यांनी सिद्ध केल्याच्या नंतर सुद्धा आईकडची वंशावळ काय आहे तुम्ही शोधून काढता. आईकडची वंशावळ काय याच्यासाठी तुम्ही न्यायालयामध्ये जाऊन पत्रक दाखल करता की जे त्यांनी फेटाळून लावलेलं आहे. न्यायालयाने ह्याची काहीही आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सात्यकी सावरकरांनी दाखल केलेले जे काही शपथपत्र आहेत ते खरे किंवा खोटे याच्यावर तुम्ही आक्षेप घ्या आणि नंतर आम्ही ते फेटाळू. त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचं काय कारण आहे? म्हणजे राहुल गांधीकडून राहुल गांधी आणि त्यांचे वकील मिळून फक्त कालपव्यय करताहेत, यांना तोंड द्यायचं नाहीये मुळात न्यायालयाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांनी जी सावरकरांच्या बदनामीची गोष्ट मेरा नाम गांधी है सावरकर नाही अशासारखे वाक्य बोलणारे हे जेव्हा ज्यांना आता प्रत्यक्ष यापूर्वी सुद्धा आम्ही ते सांगत होतो, राफेल प्रकरणामध्ये चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे म्हणून बोंब केली 2019च्या निवडणुकीच्या आधी. आणि जेव्हा मीनाक्षी लेखी तेव्हाच्या भाजपच्या खासदार यांनी त्यांना न्यायालयामध्ये खेचलं, यांना नाक रगडून माफी मागावी लागली कागदोपत्री लिखित स्वरूपामध्ये. ते अरविंद केजरीवाल असेच पंटर वाटेल तसे आरोप करायचे आणि जेव्हा त्यांना प्रत्यक्ष त्यांच्या विरोधामध्ये हे बदनामीचे खटले दाखल केले गेले, त्याच्यामध्ये एकतर आपलेच महाराष्ट्राचे असलेले नितीन गडकरी यांनी दाखल केलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं हे लोक असं वागतात, बेफाम असे आरोप करायचे सार्वजनिक ह्याच्यामध्ये, तुम्ही सार्वजनिक पदावरती आहात, आता तर तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, कॅबिनेट मिनिस्टरचा रँक आहे, पंतप्रधानाच्या बरोबरीचा प्रोटोकॉल विरोधी पक्ष नेत्याला आहे, एवढं सगळं असताना सुद्धा हा माणूस वाटेल तसे आरोप करतो, कुणावरही बेताल असं बोलतो, परदेशामध्ये जाऊन देशाच्या विरोधामध्ये बोलतो. आत्ताचा जो खटला दाखल झालेला आहे तो तशा अर्थाने युनिक आहे, कारण की आजपर्यंत सावरकरांचं प्रत्यक्ष नातेवाईक कोणी समोर आलेलं नव्हतं. सात्यकी सावरकरांनी प्रत्यक्ष ही जी उणीव राहून गेलेली होती, कारण की बदनामीचा खटला दुसऱ्याला दाखल करता येत नाही, तो त्याचे जे कोणी नातेवाईक असतील रक्ताचे त्यांनाच तो दाखल करता येतो किंवा प्रत्यक्ष त्या व्यक्तीला दाखल करता येतो की माझी बदनामी झालेली म्हणून. आत्ता या प्रकरणामध्ये राहुल गांधी पुरते फसलेले आहेत. सात्यकी सावरकर आणि त्यांचे जे कोणी कायद्याचे सल्लागार असतील त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने हा एका अर्थाने म्हणूयात आपण फासा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये राहुल गांधी अडकलेले आहेत.
त्यांचे समर्थन करणारे जे कोणी पंटर आहेत किंवा तथाकथित सर्वोच्च न्यायालयातले त्यांचे जे कोणी वकील असतील बुद्धिमान, त्यांनी यावं आणि आता राहुल गांधींना याच्यातून सोडवून दाखवावं. बघूयात, जे स्वतः संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव अशी बोंब करत होते, हातामध्ये ते संविधानाचं छोटं पुस्तक पॉकेट बुक सारखं मिरवत होते, ते स्वतःच प्रत्यक्ष संविधान कसं मोडायला निघालेले आहेत हे आता समोर आलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.